हॅलो, स्वागत आहे तुमचं Shivansh foodies. आज आपण बनवणार आहोत सुगंधी झक्कास अशी चिकन करी. जाईवर दोन कांदे भाजून घ्यायची. कांदा भाजत आहे तोपर्यंत कढई गरम करायची, त्यात थोडंसं तेल टाकायची, डाळ आणि फुटाणे तळून घ्यायची. डाळ आणि फुटाणे काढून घेऊन त्यात थोडेसे तीळ, सुकं खोबरं एक वाटी परतून घ्यायची. थोडं खोबरं परतलं की त्यात घालायच्या काही लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि व्यवस्थित असं मिक्स करायची. आता जो काही आपण जाईवर कांदा काळा भाजला होता तो आता यामध्ये मिक्स करायचा. दोन कांदे भाजलेले होते, आता हे परतून घ्यायचा आणि हे सगळं मिश्रण थंड होऊन द्यायचे. सगळं मिश्रण थंड होत आहे तोपर्यंत घेऊया अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं एका बाउलमध्ये. त्यात मॅरिनेट करण्यासाठी धना पावडर, हळद, मीठ टाकून मिक्स करायचे. आता व्यवस्थित मिक्स करून एक दहा मिनिटासाठी आपण ठेवूया. आता गॅसवर पातेलं ठेवले. आज आपण चिकन हंडी ही पातेल्यात बनवणार आहोत. गॅसवर पातेलं ठेवले. आता पातेल्यात तेल टाका आणि फोडणी म्हणजे खलसणी. आता खलसणीमध्ये येतं खोबरे लसणाची पेस्ट. खोबरे लसणाची पेस्ट घालून घेतलेली आहे आणि आपण जे काही चिकन दहा मिनिटासाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं होतं ते यामध्ये मिक्स करायचे. आता पळीच्या साह्याने आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण पाण्याचा वापर न करताही आपलं चिकन छान शिजतं. यावर झाकण ठेवायचं आणि झाकणवर पाणी घालायचं, त्यामुळे चिकनला खाली आपोआप पाणी सुटतं. आपण जे काही चिकनमध्ये मीठ घातलेलं असतं त्यामुळे त्याला भरपूर असं पाणी सुटतं. आता पंधरा मिनटं झालेले आहे, वरचं पाणी तापलंय. आता चिकन इथं छान प्रकारे शिजलेलं आहे. कढईत तेल टाकलं, त्यात गरम मसाला, लाल तिखट, चिकन मसाला आणि मिक्सरमध्ये आपण जे काही मसाला बारीक करून घेतला होता तो यामध्ये घालायचा आणि व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचं. तडक्यात तडका, गावरान तडका असा चिकन हंडीचा रस्सा नक्की बनवा. आता आपला जो काही मसाला आहे तो आपण परतून घेत आहोत. आता हे आपलं काळ्या वाटणातलं मसाला तयार झालेला आहे. आपलं जे काही चिकन आहे ते आता छान प्रकारे शिजलेलं होतं. आपला मसाला पण तयार झालेला आहे. आता आपण हा मसाला जे काही चिकन आहे त्यामध्ये टाकून घेणार आहोत.
तर यामध्ये आपण हा मसाला टाकून घ्यायचा आहे. आता आपल्याला हंडी रस्सा बनवायचा आहे म्हणून वरून मी काही गरम पाणी घातलेलं आहे. तुम्हीही अशा प्रकारे हंडीसाठी गरम पाण्याचा नक्की वापर करा. वरून थोडीशी कोथिंबीर आणि दहा ते पंधरा मिनटं आपली भाजी छान अशी शिजून द्यायची. आपली इथं झणकेबाज भाजी तयार झालेली आहे. नॉनव्हेज खायचंय झणझणीत, आला पाहिजे कानातून आणि नाकातून धूर, मग ट्राय नक्की करा हे झणकेबाज असं चिकन. खा याच्याबरोबर चपाती खाऊ शकता तुम्ही, भाकरी किंवा भातही ट्राय करू शकता. जर तुम्हाला आवडलं असेल असं झणझणीत, झणकेबाज, सुगंधी, स्वादिष्ट असा चिकन हंडीचा रस्सा, तर ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.